नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण कलाविश्वातील एक प्रसिद्ध abhinetri स्मिता तांबे हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. नवनवीन भूमिकांसाठी सतत आग्रही असणाऱ्या मोजक्या कलाकारांपैकी एक नाव म्हणजे स्मिता तांबे. स्मिताने मराठी स्मिताने मराठी आणि हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनयाची छाप पाडली. स्मिताचा जन्म अकरा मे एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये झाला. तिचं लहानपण पुण्यात गेलं. तिचं शालेय शिक्षण मॉडर्न हायस्कूल, निगडी येथे झालं. स्मिताने मराठीबरोबरच हिंदी चित्रपटांमध्ये अभिनय साकारून स्वतःची ओळख निर्माण केली. नाती गोती, जोगवा, it's breaking news, Deool, Tukaram, बहात्तर मैल एक प्रवास, कॅन्डल मार्च, महागुरू, लाठी, Partu, गणवेश, Saavat यासारख्या मराठी चित्रपटांमध्ये तिच्या भूमिका आहेत. त्याचबरोबर सिंघम रिटर्न्स, उर्मिका, रुख, नूर, डबल गेम, पंगा यासारख्या हिंदी चित्रपटात देखील ती दिसली. स्मिता एकापेक्षा एक अप्सरा आली या डान्स रियालिटी शोमध्ये सुद्धा सहभागी झाली होती. अभिनयाच्या विशिष्ट शैलीने आणि वेगळ्या धाटणीच्या भूमिकांमुळे प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करणारी स्मिता हिने नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. तिचा विवाह दोन पद्धतीने पार पडला. मराठमोळ्या आणि उत्तर भारतीय रीतिरिवाजात स्मिता वीरेंद्र विवाहबद्ध झाले. तिच्या विवाहातील काही क्षण सोशल मीडियावर पाहायला मिळाले. नववधूच्या रूपात स्मिता अतिशय सुंदर दिसत होती. चित्रपट, मालिका, वेबसिरीज या माध्यमांमधून वेगवेगळ्या भूमिका करत असताना अभिनयाच्या छटा दाखवणारी स्मिता लगन या चित्रपटात देखील आव्हानात्मक भूमिकेत दिसली. राधा असं या व्यक्तिरेखेचं नाव होतं. खेड्यात राहणारी ऊसतोड कामगाराची भूमिका स्मिताने यात साकारली होती. करारी, कणखर तरीही सोज्वळ अशा छटा या व्यक्तिरेखेला होत्या. स्मिताचा खेडवळ लूक यामध्ये खूप सुंदर दिसला. या व्यक्तिरेखेसाठी स्मिताने स्वतः बैलगाडी चालवली. उसाच्या भल्या मोठ्या मुळ्या डोक्यावर घेत उन्हातान्हात शूटिंग केलं. हे पात्र साकारणं माझ्यासाठी आनंददायी आणि तेवढंच आव्हानात्मक होतं. मुळात प्रत्येक स्त्रीमध्ये खूप माया दडलेली असते. आपल्या लेकरासाठी काहीही करण्याची प्रत्येक आईची धडपड असते. हे पात्र साकारताना प्रत्येक आईची ती तळमळ दाखवणं एवढंच मी माझ्या भूमिकेतून केलं आहे. तसंच या चित्रपटाच्या निमित्ताने गावातील जीवनपद्धती पुन्हा एकदा जवळून बघता आली याचाही आनंद आहे, अशा शब्दात स्मिताने तिचा अनुभव सांगितला. स्मिता तांबेचा मैलाचा प्रवास. दोन हजार सहा साली आलेल्या नातीगोती या चित्रपटापासून सुरू झालेला abhinetri स्मिता तांबे हिचा प्रवास joram चित्रपटासाठी आंतरराष्ट्रीय पुरस्कार स्वीकारण्यापर्यंत आला. विषयाचं गांभीर्य समजून आपल्या अभिनयाला त्या पद्धतीनं आकार देणाऱ्या स्मितासोबत साधलेला हा खास संवाद. दिग्दर्शक देवाशिष मखीजा यांच्या joram चित्रपटात स्मिता हिने अस्सल मराठी मातीत कसलेल्या अभिनेत्रीनं झारखंडमधील आईची भूमिका साकारली. या भूमिकेसाठी स्मिताला आशियाई फिल्म फेस्टिवल सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळाला.
याबद्दल बोलताना स्मिता म्हणाली की कुठल्याही कलाकाराला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळणारा क्षण हा त्यांच्या कामाची पोचपावती मिळणारा आणि त्यांना जोमाने अजून काम करण्यासाठी हुरूप देणारा क्षण असतो. खरं तर मला जेव्हा आशियाई फिल्म फेस्टिवल joram चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर झाला त्यावेळी मी स्मिता तांबे द्विवेदी भारतीय अभिनेत्री असं सांगताना जो आनंद झाला होता तो शब्दात सांगणं फार कठीण आहे. कारण मला एकदा तरी आंतरराष्ट्रीय स्तरावर कलाकार म्हणून भारताचं प्रतिनिधित्व करायचं होतं आणि ती इच्छा joram चित्रपटामुळे पूर्ण झाली. माझ्यातल्या खऱ्या मातृत्वाची ती सत्वपरीक्षा. कलाकाराला जरी त्याचं वैयक्तिक जीवन असलं तरी कॅमेऱ्यासमोर आल्यावर ॲक्शन म्हटलं की आपल्या आयुष्यातील सुखदुःखांना बाजूला ठेवून साकारत असलेल्या पात्राचं जीवन जगण्यास सुरुवात करावी लागते. joram चित्रपटात भूमिका साकारण्याची संधी आली तेव्हाचा एक किस्सा सांगताना स्मिता म्हणते की joram चित्रपटामध्ये झारखंडमध्ये चित्रीकरण अधिक झालंय. मुळात joram चित्रपटासाठी ज्यावेळी मला विचारण्यात आलं ची मुलगी काही दिवसांची होती तेव्हा माझी मानसिक आणि शारीरिक अवस्था फार भिन्न होती. कारण मला joram चित्रपटात एक अशी आई साकारायची होती जी फार रुक्ष आहे, जिच्या भावना संवेदना फार टोकाला गेल्या आहेत. परंतु नुकतीच मी आई झाल्यामुळे माझ्यातील मातृत्व हे वेगळ्याच टोकाला असल्यामुळे एक abhinetri म्हणून ही भूमिका माझ्यासाठी प्रचंड आव्हानात्मक होती. आणि पुरस्कार मिळाल्यानंतर मी एक कलाकार म्हणून प्रेक्षकांच्या अपेक्षांना खरी उतरले याची पोचपावती मिळाली, अशा भावना स्मिताने व्यक्त केल्या. लोकसाहित्य आणि समाज या विषयावर पीएच डी अपूर्ण राहिल्याबद्दल खंत व्यक्त करत स्मिता म्हणते, लवकरच कदाचित माझं संशोधन मी पूर्ण करून पीएच डी पूर्ण करेन. पुढे मराठी चित्रपट आणि त्यात साहित्यावर आधारित कथानक मांडू शकतो का याबद्दल तिचं मत व्यक्त करताना स्मिता म्हणते, चित्रपट हे फार निराळे माध्यम आहे. साहित्यावर आधारित चित्रपटाची मांडणी फार निराळी असते. ते चित्रपट समाजात घडत असलेल्या घटनांचं प्रतिबिंब असतात. जशी जोगवा, पांगिरा अशा चित्रपटांची कथा खरं तर या दोन लेखकांच्या चाळणीतून गेल्यामुळे आपण जे मोठ्या पडद्यावर कथानक पाहतो ते मनाला भिडणारं असतं. पण अजूनही मराठी चित्रपटसृष्टीत विविध विषय, पात्र आणि माणसांच्या मानसिकतेला अनुसरून विषयांची निवड करून त्यावर आधारित चित्रपट करण्यास फार वाव आहे आणि ती संधी मराठी चित्रपटांनी उचलावी अशी अपेक्षा व्यक्त तिने केली. आणि मराठी चित्रपटांना मोठा पल्ला गाठायचा आहे असं नकळतपणे स्मिता सुचवून गेली. manoranjan क्षेत्रातील आपल्या प्रवासाबद्दल बोलताना स्मिता म्हणते, अभिनय क्षेत्रात आल्यापासून माझा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. सुरुवातीच्या काळात मी या क्षेत्रात आले त्यावेळी माझं पाठांतर चांगलं आहे, मी संवाद बोलू शकते इथपर्यंत सुरू झालेला प्रवास आज आंतरराष्ट्रीय पुरस्कारापर्यंत घेऊन आला. मला कायम असं वाटतं की जीवनात जर तुम्हाला कलाकार व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचं पुस्तक लिहिता यायला पाहिजे. त्याची प्रस्तावना फार महत्त्वाची आहे. आता पुस्तक लिहायचं म्हणजे काय, तर ज्यावेळी मागे वळून तुमच्या जीवनात घडलेले प्रसंग, घटना तुम्हाला आठवून त्या सविस्तर मांडता येतील त्यावेळी तुमचं पुढचं भवितव्य हे उज्ज्वल असतं. स्मिता म्हणाली, manoranjan क्षेत्राचं खरं तर एक खास वैशिष्ट्य आहे, ते असं की हे क्षेत्र फार अस्थिर आहे आणि हीच या विश्वाची खासियत आहे. कारण तुम्ही तुमचं प्रत्येक पात्र, भूमिका रोज नव्याने जगत असता आणि घडवत असता.
प्रत्येक कलाकार अनेक वर्षाच्या अभिनय कारकिर्दीत अशा एका कलाकृतीचा भाग होतो जी अजरामर होते. हमीदाबाईची कोठी हे नाटक याच पठडीतलं. या नाटकाच्या भूतकाळात रमत स्मिताने जुन्या आठवणींना उजाळा दिला. हमीदाबाईची कोठी या नाटकात काम करण्याची संधी मिळाल्यामुळे आणि चंद्रकांत कुलकर्णी, अमोल पालेकर, राजीव पाटील, हेमंत देवधर अशा दिग्गज दिग्दर्शकांच्या मार्गदर्शनामुळे आज मी स्वतःला एक अभिनेत्री म्हणू शकते. मुळात मालिका, नाटक किंवा चित्रपट या सर्व माध्यमात मला अभिनय करता येत नव्हता. माझं पाठांतर फक्त चोख होतं. पण माझ्यात केवळ चांगलं काम करण्याची जिद्द होती आणि तीच काळानुरूप अधिक बळकट होत गेली. चित्रपटातील बोल्ड आशयाविषयी आपलं मत मांडताना स्मिता म्हणते, चित्रपटात तुमचं शरीर कसं आहे, तुमच्या पात्राने कपडे काय घातलेत, त्याचं वागणं कसं आहे, या सर्व बाबी पंचवीस टक्के असतात. मात्र चित्रपटाची जमेची बाजू ही त्या पात्राचा आत्मा असते. ती पंच्याहत्तर टक्के असते आणि तो आत्मा लिखाणातून निर्माण होतो. एखादा नट किंवा नटी किती छान दिसते याकडे सुरुवातीला पंधरा मिनिटं लक्ष जातं. पण त्यानंतर ते पात्र प्रेक्षकांना किती आपलंसं वाटतं, त्या क्षणात ते किती गुंततात, हीच खरी त्या पात्राच्या आत्म्याची यशाकडे वाटचाल असते. यावेळी अलीकडे मराठी अभिनेत्रींना त्यांच्या कपड्यांवरून किंवा बोल्ड फोटोशूटवरून ट्रोल केलं जातं. यावर स्मिता आपलं मत नोंदवत सई ताम्हणकर आणि मिताली मयेकर विशेष कौतुक केलं. त्या त्या अभिनेत्री त्यांनी परिधान केलेल्या कपड्यांमध्ये स्वतःला नीट सांभाळू शकत असतील तर त्यांना पाहणाऱ्या लोकांच्या विचारधारा देखील सकारात्मक असतील. मला मनोज वाजपेयीसारखा नवरा हवा होता. joram चित्रपटामध्ये अभिनेते मनोज वाजपेयी यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव स्मिता सांगते. मनोज वाजपेयी यांच्यासोबत एकत्रित काम करण्याचा हा माझा दुसरा अनुभव. ज्यावेळी त्यांचा शूल चित्रपट आला त्यावेळी मला त्यांच्यासारखा नवरा हवा होता. माझ्या आईचे अगदी मी त्यासाठी रट्टे देखील खाल्ले होते. पण त्यावेळी मला माहीत नव्हतं की भविष्यात मी या क्षेत्रात जाईल आणि कधीतरी मनोज वाजपेयीसोबत काम करण्याची संधी मिळेल. आणि joram चित्रपटामध्ये पुन्हा एकदा ती मिळाली. मनोज यांच्याकडून एक शिकण्याची गोष्ट म्हणजे पडद्यामागे ज्यावेळी त्यांच्याशी तुम्ही संवाद साधता तेव्हा ते प्रत्येक कलाकाराचं कौतुक करतात. इतका मोठा कलाकार असून आपली जमिनीशी नाळ न तोडणे हे खरंच गमक त्यांच्याकडून आत्मसात करण्यासारखं आहे, असं स्मिता म्हणाली. दोन हजार तेवीस वर्ष कसं होतं? यावर स्मिता म्हणते, दोन हजार तेवीस हे वर्ष माझ्यासाठी फार खास होतं. या वर्षात माझी मुलगी दोन वर्षाची झाली आणि मी आई म्हणून दोन वर्षाची झाले. शिवाय javan, joram अशा दोन सुपरहिट चित्रपटांचा मला भाग होता आलं. याशिवाय या वर्षात एक महत्त्वाची गोष्ट घडली ती म्हणजे माझ्यात फार स्थैर्य आलं. माझ्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांचा मी शांतपणे विचार करू लागले आहे. स्मिताची मुलगी फारच गोड असून मुलीचं नाव तिनं वैदिका असं ठेवलेलं आहे. वैदिका नावाचा अर्थ हा बुद्धीची देवता असा होतो. स्मिताचं सगळं जग तिच्या मुलीभोवती फिरत असतं. सध्या ती मुलीबरोबर वेळ घालवताना दिसते. Saavat या चित्रपटाची निर्मिती स्मिताने केली असून यामध्ये तिने भूमिका देखील साकारलेली आहे. भूमिका कोणतीही असो, प्रेक्षकांच्या मनात घर करूनच जाणार अशी ही अभिनेत्री स्मिता. अशा या टॅलेंटेड अभिनेत्रीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.